नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला एक कहाणी सांगणार आहे. कहाणी सांगणार आहे, कोणाचं नाव नाही, कोणाचं गाव नाही, कोणाचं काहीच नाही. मी एक कहाणी सांगायला चालू करत आहे, ठीक आहे. दोघंजण असतात माय लेकरं. माय लेकरं असतात दोघं जण. तर त्या आई म्हणणारीला म्हणजे जास्त काही हे नाही, अनुभव नसता, कोणत्याही गोष्टीचा अनुभव नसतो. मुलाला ठीक असतो, म्हणजे मुलगा शिकलेला असतो, थोडाफार छोटाच असतो, पण जास्त मोठा नाही, काहीच नाही. पण मुलाला अनुभव असतो, पण आईला एवढा नसतो. आई कशी असते म्हणजे गावी राहिलेली असते, तिला गावाच्या लोकांसारखं म्हणजे राहणीमान, साधं सिंपल, मजाक मस्ती करणं, हे सगळं तिच्या त्या आईच्या ह्याच्यामध्ये असतं. आता आपण आईला एक नाव देऊया आणि एक मुलाला एक नाव देऊया, ठीक आहे. तर एक कहाणी म्हणून मी तुम्हाला सांगते. आई म्हणणारी खूप भोळी असते, काम करून खाणारी बाई असते. भलं तिला कशाचा घमंड नसतो. एकट्या मुलाला ती सांभाळती, मुंबई शहरामध्ये राहते, लोकांचं घरकाम करते, मुलाला सांभाळते. मुलाला सोडून कसलंही काही खात नाही. मुलापासून कधी तिने आपल्या मुलाला दूध तर नाही पाजलं, पण तरीसुद्धा जसं तिचं वेळ चांगली आली तसं तिने मुलाला आपल्या मुंबईला आणलं. मुंबईला आणल्यानंतर तिने आपल्या मुलाला एका छोट्या घरामध्ये ठेवलं. मुलाला सांभाळायला कुणी नव्हतं, पण त्या मुलाला कुलूप लावून ते जायची. आईचं काळीज बघा, काय करणार? सकाळच्या पारी पोराला उठवू नाही शकत. पोरगा लहान, 3 वर्षाचा असेल तो कमसे कम. मुलगा म्हणणारा 3 वर्षाचा असेल. 3 वर्षापर्यंत तिच्या आईनी, बापानी, भावानी त्या मुलाला सांभाळलं. आणि ही बाई, ही आई म्हणणारी मुंबईला काम करायची. आपल्या बहिणीसंगती गेली, बहिणीने तिला काम लावलं. काम लावल्यानंतर ते आई म्हणणारीने पैसे चार कमवून ठेवलं, हे कर ते कर, बिशी लाव, फंड लाव, हे करत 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 तिने पैसा गोळा केला. पैसा गोळा केल्यानंतर ती गावाला प्रत्येक महिन्याला ती गावाला पैसे पाठवायची. आई म्हणणारीला म्हणजे त्या मुलाला, मुलासाठी पैसे पाठवायची. त्या मुलाला तिने गाय देऊ म्हणजे एक दुधासाठी म्हैस घेतली होती, म्हैस ती घेतली होती. त्या मुलाला दूध पाजून तिची आई, त्या मुलीची म्हणजे आई म्हणणारीची आई असते ना, त्या बाळाला सांभाळायची. मग ती काय म्हणायची, ती बाई म्हणायची की तू तिच्या आईला म्हणायची, आई तू कामाला नको जाऊ कुणाच्या घरी, तुला मी चार पैसे अजून जास्त देते, पण माझ्या मुलाला तू सांभाळ, हेच तुला काम म्हणून. तर आई म्हणणारी ठीक आहे म्हणली. तेव्हाच्या काळी म्हणजे आता कमसे कम बघा 2010ला किंवा 9ला असेल किंवा 11ला, त्यावेळेस एवढं महागाई नव्हती. हां, तर ती पहिले आपले पैसे पाठवायची, 1000 रुपये पहिलं पाठवायची, 1000 रुपये आपल्या आईजवळ की आपल्या लेकरासाठी दुधासाठी किंवा कशासाठी पाठवायची. पण ती तेव्हा वेळा पगार पाणी पण नव्हता. मुंबईमध्ये राहायची, घरकाम करायची, झोपड्यामध्ये राहायची, कुणाचं राहिलेलं खायला असलं राहिलं बिलं तेच आणायची आणि खायची. कधी तिने चवणं नाही केलं कोणत्या गोष्टीचं त्या बाईने म्हणणारी.
मग बघता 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 त्या बाईला काम करत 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 तिने मुंबईला मुलगा, म्हणजे तिचा एक दिवशी त्या बाईचा म्हणणारीचा, त्या आई म्हणणारीचा, म्हणजे आपण तिला एक नाव देऊया, नाव देऊया आपण मुस्कान. ठीक आहे, मुस्कान नाव देऊया आपण तिचं. ठीक आहे, त्या बाईचं नाव मुस्कान देऊ आणि मुलाचं नाव आपण काहीतरी सुचवूया. मुलाचं नाव नाही, सोनू नको, आपण मुलाचं नाव ठेवूया, मुलाचं नाव काय ते सुचवूया. थांबा 2 मिनटं. मुलाचं नाव आपण ठेवूया कृष्णा. ठीक आहे, तर मुलाला म्हणजे लहानपणापासून तिच्या आईजवळ ठेवलेला असतो. मुस्काननी त्या मुलाला, कृष्णाला म्हणजे आईजवळ ठेवलेला असतो. त्या मुलाला मुस्काननी त्या मुलाला आपलं स्वतःचं दूधसुद्धा नव्हतं पाजलं. तिने एक 4-5 दिवस तिच्याजवळ तिने तुला असं देवाची बेल वाजली. खरं आहे, खोटं नाही काही सांगणार, रिअल कहाणी आहे, पण कहाणी सांगते, ध्यान देऊन ऐका. असंच कोणी पण फेमस होत नाही हो भावांनो बहिणींनो, सगळं ध्यान देऊन ऐका, सगळं सांगते मी. बघायला गेलं तर नाव मग नाव मी मुद्दाम का ठेवलं, कारण तुम्हाला पण समजायला पाहिजे. ठीक आहे, तर बघूया, मुहूर्त सांगते तुम्हाला मी. ठीक आहे, म्हणजे पूर्ण कहाणी सांगणार की हितपर्यंत कशी पोचली, कशी नाही, कशामुळे फेमस झाली, कशा नाही, हे सगळं सगळं सांगणार. ठीक आहे, आजची कहाणी आहे माय लेकराची कहाणी. ठीक आहे, माय लेकराची कहाणीचं नाव देऊया आपण माय लेकरं, आई आणि मुलगा ह्या लेकरांचं म्हणजे माय लेकरांची कहाणी असं आपण नाव देऊया. पहिला पाठ. ठीक आहे, पहिला पाठ आहे माय लेकराची कहाणी. तर तुम्हाला बघायला चांगलं वाटत असेल, ऐकायला छान वाटत असेल तर नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि मुद्दा मी मोठ्याने बोलते कारण तुम्हाला ऐकायला जायला पाहिजे, माझ्याकडे स्पीकर नाही. ठीक आहे, तर एक विचार करा, मग आपण हे सांगण्यायोग्य वाटतं तुम्हाला तर तुम्ही मला नक्की सांगा की हां तू सांगू शकते, एक कहाणी सांगू शकते. तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सांगणार 10-15 मिनिटाचा व्हिडिओ होणार, सांगणार. ठीक आहे, तर ही मुस्कान नावाची बाई बिचारी शिकलेली नसती, 5वी नापास असती, लहानपणी तिचं लग्न झालेलं असतं, तिला कसलाही अनुभव नसतो, तिला कसलाही अनुभव नसतो, म्हणजे काय असतो, कोण असं तसं कसलंच काय नसतं. ते उठसूट हा हा हु हु खी खी हे असं लहानाची मोठी हातच झाली. त्याच्यानंतर तिने तिच्या आईबापाने, आता मी मेन गोष्ट सांगते, आता तो म्हणजे कृष्णा पण असा म्हणजे बघायला गेलं ना, आता मी अशी सांगते कहाणी, आता मुस्कानचं लग्न झालं. मुस्कानचं लग्न जेव्हा मुस्कान पाचवीमध्ये होती तेव्हा मुस्कानचं लग्न झालं. ती पण तिच्या आत्याच्या मुलासंग झालं. ती पण तिच्या आत्याचं ऑपरेशन होणार होतं छातीचं. तर घरामध्ये कामासाठी, घरात काम करायला कुणी नाही म्हणून तर आत्याने काय केलं, तिने पण डोकं चालवलं. जर एखाद्या बाईला कामाला बोलावलं तर पैसे द्यायला लागतात, बरोबर आहे का नाही? तर तिने काय केलं, तिने आपला दिमाग चालवला. तिने दिमाग काय चालवला की हां, आपल्या माझ्या भावाची पोरगी आहे, तिला आणूया, आपलं काम पण होईन, आपले पैसे पण वाचत्यान, आपलं सगळंच काय वाचन, बरोबर आहे का नाही? ठीक आहे. मग तिने काय केलं, आपल्या भावाकडं आली. भावाकडं आली, भावाला म्हटली, भाऊ माझं असं असं काम आहे रे बाबा, माझं असं आहे तसं आहे, हे आहे ते आहे. भावाला पण माया आली शेवटी. शेवटी बहिणीला तर भाऊ बहिणीला मदत नाही करणार तर कुणाला मदत करणार, तुम्ही सांगा, बरोबर आहे का नाही? मग ती म्हणला ठीक आहे, काय हरकत नाही, पण मी माझ्या मुलीला आजपर्यंत कधी कुठं पाठवलंच नाही, तू तुझ्याकडे पाठवायच्या ऐवजी एक काम करूया आपण, तर एक काम करूया म्हटले, तर आपण काय करूया, तू माझ्या पोरीला सून करून घे. तर ती म्हणली, अगं बाया गई लय भारी काम झालं म्हटली, तुझ्या मुलीला सून करून घ्यायला तर माझं तर भाग्यच खुललं म्हणायला लागन सगळंच म्हणली मला, हे चालतंय म्हणली, ठीक आहे करूया म्हणली. तर म्हणलं आपलं छोटं मोठं लग्न करून टाकूया, जास्त लोकांना बोलवायला नको काय नको, आपलं घरगुती करून टाकूया मंदिरामध्ये असं तसं म्हटली, ठीक आहे. मग आता तिचा मुलगा, त्या बाईचा मुलगा म्हणजे आत्या म्हणणारीचा मुलगा मुंबईमध्ये होता, कामाच्या निमित्ताने अशी असं म्हणजे पाकिटं बिकिटं बनवायचा. तर पाकिटं बांधता त्याला कळलं की आई माझी आजारी आहे, आईला बघायला कुणी नाही, तर मग चला आई जे सांगते ते करूया. त्याच्या मनात तर नव्हतं लग्न करायचं, पण काय करणार शेवटी तो पण आपल्या आईबापाच्या मोहरं जाऊ नाही शकला, बरोबर आहे का नाही? कारण कसं परंपरा असते हो, गावाला परंपरा अशी असते की आईबापाच्या मोहरं कोणीच जात नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आताची मुलं काय आईबापाला हे होत्यात, पण त्या टायमाला, आमच्या टायमाला म्हणजे म्हणजे माझ्या टायमाला समजा, आम्ही पण बाबा आईबापाचं ऐकूनच आम्ही लग्न केलं. मग लग्न मग तो मुलाला तिने फोन केला, आपल्या आत्या म्हणणारीने आपल्या मुलाला फोन केला. मुलाला म्हटली, बाबा अरे असं असं सांगितलं डॉक्टरने, माझ्या छातीचं ऑपरेशन आहे म्हटली, कापायचं आहे म्हणली, गाठ झालेली आहे म्हटली, मग घरात काम करायला कुणीच नाही, तर एक काम करूया, माझ्या भावाची पोरगी आहे, शाळा शिकतीये, लहान आहे, तर करून टाकूया लग्न. तर ते बोलला, नाही नाही म्हटला, कशाला म्हटला, मी तिला बघितलं नाही म्हणला, काय नाही असं तसं म्हटला. मग बघाय जाईन म्हटलं मी आणि मग मला मी ठरवीन म्हणला. तर ती म्हणली ठीक आहे. मग तो काय केलं त्यांनी, त्या मुस्कानचा नवरा म्हणजे होणारा नवरा म्हणजे आत्याचा मुलगा, तो मुंबईला राहत होता. मुंबईला राहता राहता तो काय म्हटला की ठीक आहे. आला तो गावी, आपल्या आईबापाकडे आला. आल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याच्या बहिणीला घेऊन आला. बहीण त्याची राहत होती पुण्यामध्ये. तो पुण्यात गेला, पुण्यातनं आपल्या बहिणीला घेऊन आला. आला मग तिकडं कुठे, आपल्या आईच्या घरी. नंतर आईच्या घरी राहिला एक दिवस. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी आला आपल्या मामाच्या गावाला. मामाच्या गावाला आला आपला टगराव टगराव करत. मग आला. मग त्या दिवशी नेमकीच मामाची पोरगी इंदापूर म्हणजे तिला जायचं होतं काय विज्ञान प्रयोगला जायचं होतं, शाळेमध्ये प्रयोग होतो, विज्ञान प्रयोग असतो ना, तो होता. आणि नेमकं त्याच दिवशी तिला जायचं होतं इंदापूरला शाळेचा म्हणजे हे निघाला होता विज्ञान प्रयोगला सगळी लोकं निघाली होती शाळेतली. तर त्या मुलीचा बाप म्हणणारा, मुस्कानचा बाप आपल्या मुलीला कुठंच पाठवत नसायचा की नाही मी मुलीला कुठं नाही पाठवत. तर माझ्या म्हणजे त्या मुस्कानच्या बापाने तिला पाठवलंच नाही. नशीब बघा त्या मुलाचं पण, जर ती मुलगी गेली असती बघायला तिकडं इंदापूर साईडला गेली असती ते बघण्यासाठी म्हणजे विज्ञान प्रयोग करण्यासाठी, तर तो मामाच्या आत्याच्या मुलाला मुलगी बघायला भेटलीच नसती. पण बघा योगो एक, बघा योगो एक. नेमकं त्या दिवशी त्या मुलीला जाऊन नाही दिलं. वडील म्हटला तिचा, नाही नाही कुठं नाही जायचं, काय असं ते घर भलं शाळा भली, घर भलं शाळा भली, असं गावात लोक असेच करतात हो, आपल्या लहान लहान लेकरांना कुठं पाठवत नाहीत, काहीच नाही. मग ते झालं त्या दिवशी नेमकं मग 10 वाजता, 10 वाजले असताना, 10 साडे 10 वाजले असत्यान. मग ती मुलगी म्हणणारी रडली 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 आणि नंतर मग आपल्या बापासंग ती गाय म्हैस धुवायला लागली. करतं झंपर घातलेल्या, दोन येण्या घातलेल्या मस्तपैकी, अशा कानावर दोन येण्या घातलेल्या आणि करतं झंपर घातलेला मस्तपैकी, पांढरा शर्ट आणि ब्लू कट आणि मस्तपैकी चप्पल पायामध्ये, आणि ती आपल्या गया धुती, घसा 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 गया धुती. मग तितक्यात आला मामाचा आत्याचा पोरगा आला. बघा आत्याचा पोरगा आला. मग हिने बघितलं, मामाच्या पोरीने बघितलं, आपा बघा की कोण आलंय. आपा म्हणलं कोण आलंय? अयो दाजी आला दाजी, वहिनी आली वहिनी, अशी म्हटली. बाबा मग दाजी म्हणणारा दाजी दिसला मोठा. मग मग ती मुलगी मुस्कान म्हणणारी ती लागली लाजायला बिजायला. बाबा म्हणजे दाजी आला म्हणले आता लपून बसा लपून बसा म्हणून. मग मग पोरीचा बाप म्हणला, अरे बाबा कसं काय आलं म्हणा. म्हटलं आला म्हणलं तुमची लेक बघायला. आता मला ह्यातला का म्हणजे त्या मुस्कानला काय माहितीच नव्हतं.
काहीच माहीत नव्हतं असं काय. मग आलो बघायला म्हटलं तुमच्या मुलीला. आता मुलीला बघायला ठीक आहे म्हटले. मग काय झालं, मुलगी गेली होती निघून, मामाची मुलगी आतमध्ये जाऊन बसली, दाजी बिजी आलाय म्हणून. मग आली बाई दमादम. मग म्हणला बाप म्हणला म्हणला ए पोरी पाणी आण, आ पाणी आणा, पाणी आणायचं टायमाला पोरगी नेमकं पाणी आली घेऊन, दोन तांबे घेऊन आली, पाणी दिलं आपलं. दिल्यानंतर वहिनी संग हसली ही ही करून, दाजीकडे बघितलं तुकू तुकू. <laughs> मग दाजी म्हणणारा बी बघला बघायला पोरी कर. पोरगी तर होती गोरी पान, पण नकटी होती थोडीशी. हां, मग बघितलं. मग त्या दोघा बहीण भावाचं काय तर बोलणं झालं, साईडला जाऊन बोलणं झालं. मग म्हटले ठीक आहे, करायचं लग्न. लग्न करायचं म्हटलं, मग लग्न करायचं कुठं? हां, विचार करा, लग्न करायचं कुठं? मग लग्न करायचं तुमच्याकडं करा नाही तर आमच्याकडं करा, असं चाललं. मग म्हटले ठीक आहे. मग त्याच्या वडील, त्याची आई आणि मुलीचे पण आई आणि फॅमिली सगळी आपण अशी दोघंजण, हिकडची फॅमिली हिकडची फॅमिली म्हणून सगळीजण बसली. बसल्यानंतर मग मीटिंग झाली, लग्न कुठं करायचं कुठं नाही करायचं. मग आणि मग बोलता बोलता झालं, मुलाकडं ठरलं. मग मुलाला लग्न करून, म्हणजे मुलाकडचं मुलीकडं लग्न होतं, पण नंतर म्हटले ठीक आहे, तिकडं त्यांच्याकडं जागा भरपूर आहे, तर आपण हे करूया, मुलाकडं ढकलूया, चालन, त्यांना काय असेल ते खर्च देऊया, ठीक आहे म्हणून. तर त्या मुलीच्या बापाने दिलं ना का, हुंडा दिला, लग्नासाठी पैसा दिला, हे दिला ते दिला. पण मुलाच्या घरची बघा जेवायला म्हटले चांगलं करूया, 20-30 लोक येत्यान म्हणली, करूया म्हटली चांगलं जेवण म्हणली, शेवटचं लग्न आहे. आता माझ्याकडचं तर लास्टचं लग्न, पण माझा भाऊ होता बारका, म्हणजे मुस्कानचा भाऊ होता अजून बारका, पण मुलीपैकी लास्टमध्येच ना लग्न, आणि त्यांच्यामध्ये पण लास्ट लग्न मुलाचं. तर म्हणजे त्या मुलीच्या बापाला पण वाटलं, हो बाबा चल बाबा चांगली गोष्ट आहे, लग्न चांगले करते, आपल्या बहिणीच्या घरी पोरगी जाते, दात पण आपलं होट पण आपलं, हे चाललं. मग झालं बाई लग्न झालं. लग्ना दिवशीच सांगते, लग्ना दिवशी मग सकाळच्या पारी वरात गेलं त्यांच्या इथं, नवरी म्हणाली गेली. रविवार दिवशीचं लग्न होतं वाटतं, शनिवारचं काय शुक्रवारचं का शनिवारचं असं काय लग्न होतं. तर शनिवारचं जात नाही म्हणून रविवारचं सकाळ सकाळ नेलं, नाही एक दिवस आधीच गेलं, नवरीला एक दिवस आधीच नेलं. हां, मग नवरीला नेलं तर मग नवरी संग तिची आजी बिजी अशी सगळीजण होती, गेली. लग्न होतं वाटतं रविवार दिवशीच होतं लग्न, असं मला नाही एवढं माहिती, पण मला आता विसरले माणूस, ती कहाणी लई दिवस झाला हे झालं ना, तर विसरतं माणूस. तर मग लग्न होतं रविवार दिवसाचं, रविवार दिवसाचं लग्न होतं. मग लग्न झालं, डुम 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 शुभमंगल सावधाव झालं. पहिला झाला अक्षदा, दुसरा झाला अक्षदा, 7 वेळा अक्षदा पडलं, झालं लग्न झालं बाई. मग ते गाणं होतं बघा, गाणं लावलं बिवलं बिवलं. मग नवरा नवरीला जेवायला बिवायला, मग ते म्हणणारी ननंद म्हणणारी लागली की अशी हात धरायला, ते दरवाजा धरायला. मग धरायला लागली तर मी म्हटलं बाबा, नवरी म्हणणारी म्हटली का हा हात हरवता? तर ते म्हणली पहिली मुलगी झाली तर मला द्यायला लागन म्हटली. झालं, हे तर तिने टोमणं मारायला चालू केलं. म्हणजे हिला मुलगी, म्हणजे ते म्हणतात ना आपल्यामध्ये कधी पोरगी द्यायची नसती, लांब जायचं द्यायला, बरोबर आहे का नाही? मग ती म्हणली पहिली पोरगी झाली तर मला द्यायची, नाही तर मी दरवाजा खोलणार नाही. तर म्हणली ठीक आहे आम्ही देऊ तुला पोरगी. ते नवरी म्हणणारी म्हणली ठीक आहे देऊया, तिचा भाऊ म्हणला देऊया. झालं बाई, लग्न पार पडलं. दुसऱ्या दिवशी कुणाचं तरी लग्न होतं, कुणाचं तरी लग्न होतं दुसऱ्या दिवशी, तर जायचं होतं लग्नाला वाटतं, लग्नाला जायचं होतं. तर लग्नाला गेली सगळीजण, सगळी जाणार होती लग्नाला. पण काय झालं, त्या नवरीला आलं आरवं. मग ते काय झालं, नवीन नवरी लोकांच्या लग्नामध्ये ते पण जाऊ नाही शकत, ते 16 झाल्याशिवाय जाऊ शकत नाही, असं ती परंपरा असते गावाला. मग काय केलं, नवरा नवरी राहिली घरी. नवरा नवरी राहिली घरी. घरी राहिल्यानंतर बाकीचे सगळं म्हणजे जवळचं लग्न होतं, मग ती बाकी सगळी लोकं गेली कुठं लग्नाला. ऐका ध्यान देऊन, ध्यान देऊन ऐका. मग गेली सगळी लग्नाला, नवरी आणि नवरदेव राहिला घरी. त्यांना पालन ठेवण्यासाठी एक जण आजीबाई त्यांना ध्यान राखण्यासाठी ठुली होती अशी करून टक बसायला, म्हणजे त्यांना म्हणजे बघायला देखायला त्यांना. मग सत्य खोटं काहीच नाही. मग झालं, मग ती नवरा नवरी घरातलं कामं बिमं केली. नंतर बाजूला शेत होतं, उपर असं घर होतं, खाली शेत होतं. मग काय केलं, नवरा नवरी गेली शेतामध्ये फिरायला, असंच राऊंड मारायला. मग नंतर ते जे होते आजीबाई, तिला जायचं होतं कुठं चहा पाण्याला, बाजूच्या घरापर बोलावलं होतं म्हणून. मग ती तिकडे गेली. मग म्हातारीला वाटलं आजीबाईला की हे दोघंजण गेलेत आता खाली रानामध्ये काही ना काही काम करत असताना, म्हणजे ठीक आहे. त्याच्यानंतर हे दोघंजण गेली, हे मग गेली आजीबाई, हे दोघंजण गेली फिरून बिरून आपल्या घरी आली. घरी आल्यानंतर मग हे आजीबाई घरी दिसलीच नाही या दोघा नवरा बायकोला. मग हे म्हटले बाबा आजीबाई कुठे गेली, आजीबाई कुठे गेली? मग नवरा म्हणणारा म्हणला नवरीला, जेवते का काय? तर नवरी म्हटली की नको.
तर मला ठीक आहे, भूक लागली तर सांग. जेवते का काय? नको, भूक लागली तर सांग. पण नवरी लाजली लाजायला. मग कसं तसं करून मला नवरा म्हटला की ठीक आहे, थोडंसं जेव म्हणला, नाही जेवली तर मग तू आजारी पडशील, हे करीन ते करीन. नवरा चांगला जीव लावायला लागला होता बाबा, बायको म्हणणारीला खूप जीव लावायचा. आता बाबा बाबा सांगाय नको. आता इथला स्टॉप थांबवते जरा, आता मोहरचा टॉप घेते जरा, ठीक आहे. हे टॉप तिथं थांबवते, आता दुसरा मोहरचा टॉप घेते. मग नंतर संध्याकाळ झाली. नको नको, पालखी तर नाही दाखवायचं, नका हे तर दाखव. मग नंतर मग ते हे झालं. मग संध्याकाळ झाली, सत्या संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर मग ह्या लोकांनी काय केलं, घरी आली सगळीजण. आली बाई, आल्यावर नंतर चहा पाणी झालं बिलं. नंतर नवरी नवऱ्याला विचारलं, तुम्ही जेवला बिवला का? तर नवरदेव म्हणला, नवरी जेवलीच नाही, नवरीचं पोट चांगलं भरलं आहे म्हणला. नवरदेव बोलला, म्हणला की नवरीने नाही जेवली, नवरीचं पोट भरलेलं आहे, तिला जागा नाही तिच्या पोटमध्ये खायला, तिचं काय लग्न झालं मग पोट भरल्यागत झालं, माणसाचं असं होतं ना, तसं जाम झालं. मग ते काय संध्याकाळ स्वयंपाक बिपाक झाला, हे झालं ते झालं. झाल्यानंतर सगळेजण आपल्या आपल्या जागेने गेली झोपायला. नंतर आता पाहुणा असतात घरामध्ये, जे ते आपल्या आपल्या घरामध्ये झोपले, कोण बाहेर झोपलं, कोण इथं झोपलं, कोण तिथं झोपलं. झालं, सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर काय पाहुणे गेली. आता म्हणले आता 5 दिवसानंतर ते सोळावं व्हायचं आहे म्हणून. आता ते माझे पाठ राखीन आलते ते पण गेली निघून, ते पण गेली गेली निघून. त्याच्यानंतर 5 दिवसानंतर झाला सोळावा. सोळाव्याच्या दिवशी तिचं वडील आलं तिला न्यायला. मग आता नवरा म्हणणारा म्हणला की आता तू जाणार वय मला सोडून. मग बायको म्हणणारी म्हणली की हो जाणार ना, आता मला जायचं आहे म्हणली, माझ्या आईबापाकडं म्हणली, माझा पप्पा आल्यात म्हणली मला न्यायला, मी जाणार म्हटली. तर म्हटलं ठीक आहे, परंपरा असते शेवटी, ती लावायला लागतंच. मग गेली बाई, बायको म्हणणारी गेली माहेरी. मग नवरा बसला एकटाच गपचूप घरी. मग घरी बसल्यानंतर मग बायको गेली माहेरी, 2 दिवस झालं. तिसऱ्या दिवशी बायकोला आणत्यात, ते तर तुम्हाला माहिती आहे. मग दुसरं 2 दिवस राहिली, तिसऱ्या दिवशी बरोबर नवरा गेला बायकोला आणायला. नवरा गेला बायकोला आणायला तर मामाच्या घरी गेला. मामाला म्हटला मी न्यायला आलोय सोळाच्या नंतर असं तसं. मग ते कसं असतं, परंपरा असते शेवटी, नवरीला कपडे, नवरदेवाला कपडे, फुल पोशाख असतो असतो ना. मग ते घेतला बाई. मग नवरदेव बोलला, जावाय आता त्यांचा मामाचा जावाय म्हणला अंगठी पाहिजे म्हणला, गळ्यातली चैन पाहिजे सोन्याची, कपडे पाहिजे म्हणला, हे पाहिजे, गाडी पाहिजे म्हणला. मामाला बोलला. मामा बोलला मी काय आता माझा कुठं घाण बिन ठेवतो का म्हटला, एवढं आहे का म्हटलं द्यायला बिला काय माझ्याकडे म्हटला.
देऊया म्हटला काय ना काय थोडेफार. तर मला ठीक आहे, मला काय नको, मला चेन तर घेऊन द्या, मला सोन्याची चेन घेऊन द्या म्हणला, 2 तोळ्याची. तर बाप म्हणणारा म्हणला, पोरीचा बाप म्हणला, आताच लग्न झालंय म्हणला पाहुणं, कसं काय देऊ म्हणला मी चेन बिन घेऊन, नंतर देऊया घेऊन. मग मला ठीक आहे, चेन नका घेऊन देऊन म्हणला, बाईक घेऊन द्या मला, तुमच्या पोरीला घरी घेऊन जाऊ कसं म्हणला. तर माझा बाप तेच बोलला, म्हणजे पोरीचा बाप बोलला की तुम्ही लग्न आता झालं आहे, खर्च बहुत लय झाला आहे, नंतर घेऊन देऊया. ठीक आहे, सत्य आहे. म्हणलं ठीक आहे. मग बाबा जावायला आला राग, जावायला सासरा म्हणणारा म्हणला ठीक आहे चला आपण तुम्हाला कपडे घेऊया, पोरीला साडी तुम्हाला कपडे घेऊया. मग जावाय गेला हम्म, हम्म, हम्म करत गेला बाई, चांगल्या दुकानामध्ये गेला, सासऱ्याला म्हणणाऱ्याला घेऊन गेला. मग बाबा चांगली चड्डीपासून ती बनेलपर्यंत सासऱ्याकडून तर त्या जावयाने घेतलं. घेताना लाज नाही वाटली, सगळं घेतलं बाई, रुमाल, चड्डी, बनेल, पॅन्ट, शर्ट, टॉवेल, टोपी. नंतर तिथून बायकोला म्हणणारीला परकर, ब्लाऊज, साडी भारीतली, हां एकदम टकाटक साडी बिरी सगळं सगळं टकाटक आला बाई घेऊन. मग जावाय म्हणणारा चला आता निघालो घरी. मामाला म्हटला, मामीला म्हटला, मामी जातो, जावाय मामाला म्हटला मी जातो आता घरी तुमच्या लिकीला घेऊन. म्हटले ठीक आहे, तुमची अमानत आहे, घेऊन जावा म्हटले. मग गेले बाई दोघंजण, राजा राणी गेले. गेली आपली गेली. गेल्यानंतर ह्यांचं गाव 12 म्हणजे गाव चांगलं दोन तास लागतात घरी जायला त्यांच्या, त्या पोरीच्या सासरी जायला. मग नवरदेव नवरी गेली. गेल्यानंतर त्यांचं त्या नवरीचं नवरदेवचं गाव राणा त्या बसस्टॉपपासून लय लांब आतमध्ये चालत जायचं तिकडं डोंगराच्या आतमध्ये. आता म्हटलं जायचं कसं, जायचं कसं म्हणला, नवरीला घेऊन चालत म्हणला. मग गेला बाई निम्या रस्त्यापर्यंत, तिथं कोणतं त्याचा मित्र भेटला, मग त्यांच्या गाडीमध्ये गेली ती घेऊन. मग घरी पोचली बाई, 5-5:30 वाजता पोचली ती दोघंजणी. पोचल्यानंतर झालं मग, झालं मग मग तिथलं गावातलं देवधरम केलं दुसऱ्या दिवशी. मग केल्यानंतर मग आता तुम्हाला तर माहिती आहे आता मोरचं कंडिशन. आता दुसरा पार्ट सांगेन, त्यात मग सांगेन, ठीक आहे. मग नवरदेव नवरीने काय आगे मोहरं केलं काय नाही हे ऐकायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि ऐकायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा की हो मोहरचं पण आम्हाला ऐकायचं आहे. असा मी रोजचा 2 दिवसांनी 3 दिवसांनी असा पाठ टाकीन माय लेकराची कहाणी. म्हणजे आई म्हणणारी कशी फेमस झाली, आई म्हणणारी कशी झाली, हे सगळं ते सगळं झिरोपासून ती सगळं पाठ सांगणार आहे. झिरोपासून ती मुस्कान आणि कृष्णाची, म्हणजे झिरोपासून ती मोठी सगळी कहाणी सांगणार आहे. हे जर तुम्हाला कहाणी ऐकायची असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि खूप दुःखभरी कहाणी बी आहे आणि खूप सुखाची पण कहाणी आहे. तर दोन्ही सांगणार आहे. जे आहे ते जिंदगी. एखादा पिक्चर निघन मुस्कानच्या लाईफवर आणि कृष्णाच्या लाईफवर, म्हणजे लाईफमध्ये माय लेकराची कहाणी. ठीक आहे, लवकरच आपण एक बुक बी छापूया. ठीक आहे, तर चला, माफी असावी काही चुकलं असेल तर. नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असं तुमचं प्रेम राहून द्या. हे कहाणी ऐकायला तुम्हाला कसं वाटेल कसं नाही माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, बाय.